नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचे गहू पीक जर हे 25 ते 30 दिवसाचे झाले असेल तर आता वेळ आहे खत व्यवस्थापन तसेच पहिली फवारणी देण्याची. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पहिले खत कोणते द्यावे आणि कोणते कीटकनाशक फवारणीमध्ये वापरावे तसेच विद्राव्य खत आणि टॉनिक कोणते घ्यावे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण तत्पूर्वी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनला प्रेस करणे विसरू नका. तर चला देर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पहिले खत व्यवस्थापन करणे गरजेचे आहे, कारण शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही सुरुवातीला कोणतेही खत व्यवस्थापन केले नाही आणि डायरेक्ट फवारणी केली तर याचा काही किंवा खूप खूप कमी प्रमाणात उपयोग होईल. म्हणून मित्रांनो, पहिल्यांदा तुम्हाला तुमच्या शेतात एकरी 18-18-10 हे 2 बॅगा वापरायचे आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये 18% नत्र आहे, 18% स्फुरद आहे आणि 10% पलाश आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये तुम्हाला नत्राची आणि स्फुरदचे प्रमाण सारखे देण्यात आलेले आहे आणि 10% तुम्हाला हे पलाश देण्यात आलेले आहे, ज्यामुळे तुमचे पीक हे रोगप्रतिकारशक्ती वाढवून तुमचे पीक संपूर्ण निरोगी राहणार आहे आणि तुमच्या पिकामध्ये जो इतर कीटकांचा हल्ला होतो, जसं की फ्लाईस आणि थ्रिप्स, यापासून देखील तुमच्या पिकाचा बचाव होतो. म्हणून शेतकरी मित्रांनो, यामध्ये 10% पलाश ठेवण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, या व्यतिरिक्त तुम्ही DAPसुद्धा देऊ शकता, ज्यामध्ये 18% नत्र आहे आणि 46% स्फुरद आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही सुरुवातीला थोडे प्रमाण जरी पलाशचे दिले तरी चालून जाईल किंवा तुम्ही हे थोडे कमीसुद्धा ठेवू शकता, पण तुम्ही थोड्या प्रमाणात का होईना पलाशचे विद्राव्य खताच्या रूपात किंवा फवारणीमध्ये प्रमाण थोडे तरी पिकाला द्यायचे आहे. शेतकरी मित्रांनो, तसेच तुम्ही जर 19-19-19 हे विद्राव्य खत आपल्या फवारणीमध्ये प्रति 15 लिटरच्या पंपासाठी 50 ग्रॅम वापरले तरी देखील तुम्हाला पोटॅश देण्याची आवश्यकता नाही. फक्त थोड्या प्रमाणात का होईना पोटॅशियमचे प्रमाण ठेवायचे आहे. मित्रांनो, तिसरा घटक तो आहे की तुम्हाला पहिल्या फवारणीमध्ये कोणतेही एक चांगले कीटकनाशक घ्यायचे आहे, जसं की तुम्ही बाहेर कंपनीचं सोलोमन हे कीटकनाशक घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या पहिल्या फवारणीमध्ये तुम्ही जास्त स्ट्रॉंग कीटकनाशक घ्यायचं नाही, कारण जर तुम्ही पहिल्याच फवारणीमध्ये खूप स्ट्रॉंग आणि जास्त विषारी कीटकनाशक घेतले तर कीटक काय असतात, जर तुम्ही पुढच्या वेळेला दुसरं कोणतंही कीटकनाशक म्हणजे त्यापेक्षा थोडं कमी पॉवरचं कीटकनाशक फवारलं तर कीटक त्याविषयी इम्युनिटी बिल्ड करून घेतात, म्हणजेच रोगप्रतिकारशक्ती विकसित करून घेतात. म्हणून सुरुवातीच्या पहिल्या फवारणीमध्ये तुम्ही एक हलकं कीटकनाशक घ्यायचं आहे.
मित्रांनो, तुम्हाला हे कीटकनाशक 12 ml प्रति 15 लिटरच्या पंपासाठी वापरायचं आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आता आपण पुढील घटक पाहणार आहोत, जे की आहे नायट्रोजनयुक्त किंवा अमिनो ॲसिडयुक्त टॉनिक. शेतकरी बंधूंनो, तुम्ही अमिनो ॲसिडची पूर्तता करण्यासाठी बायोविटा हे टॉनिक घेऊ शकता. याचा सुद्धा खूप उत्तम आणि चांगला रिझल्ट आहे. म्हणून शक्य होईल तोपर्यंत दुसऱ्या कोणत्याही ब्रँडचा किंवा इतर कोणतेही दुसरे टॉनिक न घेता बायोविटा टॉनिक घेतले तर उत्तम. शेतकरी मित्रांनो, पुढील आणि शेवटचा घटक आहे की तुम्ही एक कोणतेही नत्र आणि स्फुरदयुक्त विद्राव्य खत घ्यायचे आहे, ज्यामुळे तुमच्या पिकाला नत्राची आणि स्फुरदाची फवारणीद्वारे पूर्ण पूर्तता होईल. आणि जर तुमचे पीक थोड्या ढगाळ वातावरणामुळे पिवळे झाले असेल तरी देखील यातून तुमच्या पिकाला हिरवेपणा आणि ताजेपणा प्राप्त होईल. म्हणून शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही 19-19-19 हे विद्राव्य खत घेतले तर खूपच चांगले आहे आणि एका फवारणीमध्ये तुम्हाला पिकावर खूप चांगला रिझल्ट याचा दिसून येणार आहे. म्हणून 19-19-19 हे विद्राव्य खत प्रति 15 लिटरच्या पंपासाठी 50 ग्रॅम वापरायचे आहे. तर मग मित्रांनो, एवढे घटक जर तुम्ही तुमच्या पहिल्या फवारणीमध्ये गहू पिकासाठी घेतले तर तुम्हाला याचा खूप चांगला रिझल्ट मिळेल. तर मग शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि जर आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करून टाका.